नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यातील सुतारदरा येथे कोयता गँगने केली गाड्यांची तोडफोड, नागरिकांमध्ये दहशत. पुण्यात कोथरूड परिसरातील सुतारदरा येथे कोयता गँगने धुमाकूळ घालत नागरिकांमध्ये दहशत पसरवत आपण येथील भाई असल्याचा आरडाओरड करत गाड्यांची तोडफोड, घरावर दगडफेक, ड्रम व इतर साहित्याची तोडफोड केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना सायंकाळी 8च्या दरम्यान घडल्याने या घटनेमुळे कोथरूड परिसरात पुन्हा दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोथरूडमध्ये केंद्रीय मंत्री आलेले असल्याने पोलीस त्या बंदोबस्तात असल्याने त्याच काळात ही घटना घडल्याने नागरिकांनी आमची सुरक्षा कोणाच्या हातात आहे असा सवाल उपस्थित केला. सुतारदरा गल्ली क्रमांक 21, 24 क्रांती सेना कमानीचा परिसर या भागात कोयता धारधार शस्त्राचा धाक दाखवत आलेल्या युवकांनी आरडाओरडा करत दहशत पसरवली व गल्लीबोळातून पळत सुटले. वाटेत असलेल्या दुचाकी वाहनांना ढकलत कोयत्याने वार करत हे युवक पुढे जात होते. त्यामुळे रस्त्याने जाणाऱ्या एका महिलेला चक्कर आली. सुदैवाने तिला काही झाले नाही. एका माणसावर कोयत्याने वार करण्याचा प्रयत्न झाला, पण तो वाकल्यामुळे थोडक्यात बचावला. या घटनेत एक इसम जखमी झाला असून हल्लेखोरामध्ये दोन अल्पवयीन मुले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. संगीता हनुमंत कंधारे या आजींनी सांगितले की आमच्या घरात 4-5 मुले घुसली. त्यांनी ड्रम फोडले, दगडफेक केली, कोयत्याचा धाक दाखवला. कोथरूड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने म्हणाले की दोघांना ताब्यात घेतले असून इतरांचा शोध सुरू आहे. खोराड वस्ती भागात कोयते आणि रॉड घेऊन आलेल्या 15-20 तरुणांच्या टोळक्याने परिसरातील गाड्या फोडल्या. आपापसातील भांडणे असल्याचे प्रथमदर्शनी सांगण्यात येत आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.